आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंत्री दादाजी भुसेंनी चालू रेल्वे थांबवली आणि बघा नेमकं काय घडलं. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव शहर व तालुक्यातील जाजूवाडी, भायगाव, चिखलोळ, करजगाव येथील एकूण 65 ज्येष्ठ यात्रेकरू हे केदारनाथसाठी मनमाड रेल्वे स्थानकावरून जात असताना त्या यात्रेकरूंचा गोंधळ झाला आणि त्यातील काही यात्रेकरू हे रेल्वेत बसले तर काही खालीच राहिले आणि त्यातच रेल्वे ही मनमाड स्थानकातून निघून गेल्याने या यात्रेकरूंवर मोठे संकट कोसळले होते. अशा स्थितीत त्यांनी लगेच मंत्री दादाजी भुसे यांना फोन लावून सर्व हकीकत सांगितल्याने मंत्री भुसे यांनी संपूर्ण ट्रेनचा शेड्यूल बघून मुंबई ते हजरत निजामुद्दीन सर्व स्टेशनच्या केंद्राच्या परवानगी घेऊन मंगला लक्षद्वीप ही रेल्वे भुसावळला थांबवली आणि उर्वरित यात्रेकरू जे होते त्यांना पाठीमागच्या ट्रेनमध्ये बसवून भुसावळ रेल्वे स्टेशनला पोहोचवले. तेव्हा सर्व यात्रेकरू केदारनाथ यात्रेसाठी रवाना झाले. न शक्य होणारं काम झालं असं यात्रेकरूंनी सांगत मंत्री दादाजी भुसे यांचे खूप खूप धन्यवाद मानले आणि असा आमदार आम्हाला पुन्हा पुन्हा हवा अशा अपेक्षा व्यक्त केल्या आणि परत भुसे साहेबच आपल्या मालेगाव तालुक्याचे आमदार व्हावेत अशी केदारनाथांना त्यांनी साकडं देखील घातलं आहे.
दादा भुसे साहेबांचा. रामकृष्णारी. मी मधुकर महाराज शेलार. आम्ही केदारनाथ यात्रेसाठी निघालो, परंतु आम्हाला काल मनमाड रेल्वे स्टेशनवर जरा अडचण निर्माण झाली आणि अचानक आमची ट्रेन न थांबल्यामुळे आमचे काही यात्रेकरू ट्रेनमध्ये बसले आणि काही पाठीमागे राहिले. अशा स्थितीमध्ये काय करावं प्रश्न पडला. अशा स्थितीमध्ये माननीय मंत्री महोदय दादासाहेब भुसे साहेब यांना फोन केला. साहेब मुंबईला मिटिंगमध्ये असतानाही त्यांनी माझा फोन रिसीव्ह केला आणि रिसीव्ह केल्याच्यानंतर त्यांना मी माझी अडचण सांगितली. साहेब, असे असे माझे 27 यात्रेकरू पाठीमागे राहिलेत. अशा स्थितीमध्ये साहेबांनी सांगितलं, काळजी करू नका, मी व्यवस्था करतो. आणि त्यावेळी साहेबांनी जवळजवळ मुंबई ते निजामुद्दीन प्रत्येक रेल्वे स्टेशनची परवानगी घेऊन ज्या ट्रेनला थांबवायचं होतं त्या ट्रेनला जवळजवळ अर्धा तास भुसावळ स्टेशनला थांबवून पाठीमागे राहिलेले यात्रेकरू दुसऱ्या ट्रेनमध्ये बसवून त्या यात्रेकरूंना त्या ठिकाणी पोहोचवलं. म्हणून सर्व यात्रिकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. सर्वांनी दादा साहेब भुसे यांना खूप खूप धन्यवाद दिले.
बोलतोय. दादा भुसे साहेबांनी जी मदत केली ती खूपच छान मदत केली आणि ऐन टायमाला आम्हाला सहकार्य लाभलं, त्याबद्दल आम्ही ग्रुपच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. धन्यवाद.
मी चिखोळकर बोलते. दादासाहेबांनी आम्हाला खूप सहकार्य केलं व आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत.
केदारनाथ महाराज करून ते वर्षं परंपरा निवडून येऊ, हीच आमची परमेश्वरावर इच्छा आहे.
दादा भुसे साहेब यांना नमस्कार करतो की आम्ही मागे राहून गेलो होतो. आम्ही सहकार्य केल्याबद्दल तुमचा खूप आभार मानतो. आम्ही दादा भुसे साहेबांचा खूप आभार आहे.
धन्यवाद. भुसे साहेबांना मी धन्यवाद देतो. काल आमच्यावर असं मोठं संकट कोसळलं होतं. काल आमचे ट्रेनला अर्धे माणसं निघून गेले, अर्धे माणसं बाकी राहिले. अशा माणसांना पुन्हा पुन्हा भगवान जन्म देऊन पृथ्वीवर मृत्यू लोकात पाठव, ही नम्र विनंती.
आम्ही ट्रेनवर बसल्यानंतर आमची ट्रेन पुढं निघून गेली. माझे स्वतःचे मालकसुद्धा मागे राहून गेले, मी पुढं निघून गेली. त्यावेळेस माझ्या आत्माला, माझा आत्मा किती दुखवला असल आणि मला काय वाटलं असल हे परमेश्वरालाच माहिती. आणि भुसे साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देते. त्यानंतर आमच्यामधून एक व्यक्ती म्हणजे आमची सिंधुबाई वडगे यांनी खूप कोशिश केली, त्यांचा बी मी आभार करते. भुसे साहेबांना बी मी आभार करते. खूप खूप धन्यवाद देते.
जय हरी. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांना आमची माऊलीने ताबडतोब बातमी दिली आणि बाकी जे लोक आहे सर्व वडगाव, बायगाव, निळगावचे बाया आणि माणसं एकदम घबराट पसरली. माऊली म्हणे आता काय करायचं बुवा, त्यांचं बी बुवा हे धडका भरला. मग आम्ही जवळजवळ त्यांनी तुम्हाला मंत्री साहेबांना फोन केला, त्यावेळेस आमच्या जीवात जीव आला.